नमस्कार, माझे नाव सान्विका वैभव देशपांडे आहे. माझ्या शाळेचे नाव माधव सदाशिव गोळवलकर गुरुजी विद्यालय आहे. माझ्या गोष्टीचं नाव आहे राजा शहाणा झाला. एक होता राजा. तो खूप खादाड होता. ताटभर जिलेबी आणि डबाभर लाडू एकाच वेळी फस्त करायचा. कडबोळी जिलेबी तर त्याला इतकी आवडायची की विचारूच नका. पण राजा ना सारखा आजारी पडायचा. कधी कधी सर्दी झालीये, कधी पोटात गुरगुरतंय, कधी अंगावर फोडच उठले, तर कधी कानच फुटलाय. राजाची किरकिर काही थांबतच नसे. राणी म्हणे, काय करू बाई, राजाचा आजारपण काही संपतच नाही. प्रधानजी शहाणे होते. ते म्हणाले, महाराज डॉक्टरांकडे चला. डॉक्टर? राजा किंचाळून म्हणे. प्रधानजी, मी तुम्हाला चिमटा काढेन. हा. मग राणी म्हणे, इश, डॉक्टरांना काय कळतं त्यातलं? मला माहितीये राजाला कुणाची तरी दृष्ट लागली आहे, मी दृष्ट काढून टाकते. असं म्हणून राणी राजाची दृष्ट काढून टाकली. तरी पण राजाची किरकिर काही थांबतच नसे. त्यात हे दुखते ते दुखते चालूच. एक दिवशी काय झालं, रात्रीची वेळ होती, सगळे झोपले होते. राणी झोपली, प्रधानजी झोपले, सेनापती झोपले, लोक झोपले, पण राजाला मात्र काही झोप येईना, कारण आज त्याची दुखत होती दाढ. तो पहिले या कुशीवर वळला, मग त्या कुशीवर वळला, पण दाढ दुखायची काही थांबेच ना. मग मग राजा पलंगावर उठून बसला. त्याला रडू येणार होतं, तो मोठ्यानं भोकाड पसरणार होता, पण इतक्यात त्याला कोणाचा तरी आवाज ऐकू आला. तो खिडकीतून बाहेर बघतो तर काय, त्याला एक चिमणी साळुंकीशी बोलताना दिसली. साळूताई साळूताई, झोप का गं आली नाही? काय करू चिवताई, हा राजा काही झोपत नाही आणि त्याच्या घरातल्या उजेडानं मलाही झोप लागत नाही, साळुंकी म्हणाली. पण राजा का गं झोपत नाही? चिमणीने विचारलं. अगं काय सांगू चिवताई, हा राजाची दुखतीये दाढ म्हणून बसलाय गालावर हात धरून. पण त्याची दाढ का दुखतीये? चिमणीने विचारलं. आपला राजा आहे वेडा, सकाळी उठल्यावर दात घासत नाही, खळाखळा चूळ भरत नाही, तसंच दूध पितो आणि नाश्ता करतो. ई ग बाई, किती वेडा राजा. मग ती पहिली दाढ किडली असणार, मग असं करत दुसरी, तिसरी, चौथी, तिसरी, मग सगळे दात किडणार आणि मग तोंडाचं होऊन जाईल बोळक, मग लाडू चिवडा काहीच खाता येणार नाही. मग लहान बाळासारखं बाटलीतनं दूध दूध प्यावं लागेल. हा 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 हा, दोघेही हसल्या. मग मग काय झालं, राजाची खूप घाबरगुंडी उडली. दुखरी दाढ विसरून तो उशीर डोकं खुपसून बसला. मग असं काय झाली, राणी चांदीच्या ताटात खाणं घेऊन आली आणि म्हणाली, चला महाराज उठा पटकन आणि जे आणलंय ते खाऊन टाका पटापट. राजाने पांघरून झटकला आणि म्हणाला, मूर्ख, असं कधी खात असतात का? पहिले दात घासायचे, मग खळाखळा चूळ भरायचे आणि मग लाडू खायचे. हे घेऊन जा, नाहीतर मी तुझ्या कानात कूर करेन. राणी घाबरली. ती पळत पळत प्रधानजींकडे गेली आणि म्हणली, महाराज, प्रधानजी प्रधानजी महाराजांना वेळ लागलाय. काय झालं? प्रधानजींनी विचारलं. राणी म्हणली, महाराज दूध नको, लाडू नको, काही नको, पहिले दात घासायचे, मग खळखळ चूळ भरायचे आणि मग लाडू खायचे असं म्हणतात. मग प्रधानजी म्हणले, महाराज शहाणे झाले, आता त्यांना म्हणावं की लाडू खाऊन झाल्यावर पण एकदा चूळ भरा म्हणजे झालं. धन्यवाद.